बघा इतकं भारी दिसतंय ना चिकन. आणि आता टाकून घेते ना लगेचच.
सुक्क तर झालंय चांगलं, बिर्याणी झाली आहे बघा.
चिकन सुक्क, इकडे बिर्याणी आणि इकडे कोशी. तर आजच्याला इतका जबरदस्त प्लॅन आहे. तर नदीला चाललोय मग आज, वेगळाच प्लॅन आहे, काहीतरी मासेच पकडायला चाललोय. पण आजच्याला संघ चिकन आणलंय, त्याच्यामुळे इतकं उशीर झालंय, कारण तर लवकर काही चिकनची दुकानं उघडत नाही. तर आणलंय आता चिकन आणि जाळी लावायला जायच्यात. तर त्याच्या अगोदर आता मला मोडलाय काटा, तो पण टू व्हीलरवर जाता नाही, कारण तर ह्या साईडला आहे ना, साईडने सुद्धा बारका रस्ता आहे बघा, एकदम छोटासा रस्ता आहे, त्याने चाललेलं. तर असं बावळीचे काटे लागले पाहायला नाही, त्याच्यातलं एक काटा मोडलाय पाहायला. तर पिंकी आता काढते बघा, इथं गाडीवरतीच पाय ठेवलंय. तर मग अजिबातच चालता सुद्धा नव्हतं येत, इतकं मोठा होता त्याच्यामुळं. तर आता काढलंय बघा, इथं दिसतच असेल. इथं आलोय, गाडी पण लावली आता एकदम नदीच्या शेजारी आलोय. पण एवढ्या जागेमध्ये तर काय आपल्याला जाळी नाही लावायची इथं, एवढ्या जागेमध्ये तिकडं खाली लावायच्यात, पण बरंचसं लांब आहे, तिकडं चालत जायला लागणार आहे. पण मासे त्या साईडला भेटतील असं वाटतंय, त्याच्यामुळं आता तिकडं चालत जायला लागणार आहे. तर चला तिकडं जाऊ. इथे झाड दिसतात ना, तिथं जायचं चालत आपल्याला. आणि बघा शेतातनं जायला लागतंय, त्याच्यामुळं गाड्या काही येत नाही इकडं. आणि बघा तिकडं जाळी लावा, एवढ्या जागेमध्ये जाळी लावायच्यात बघा, मस्त जागा आहे एवढ्या जागेमध्ये. आणि ह्या साईडला सुद्धा बघा, इथं सुद्धा मग वाळूचा ढीग आहे मोठा. पहिली नव्हते असं नव्हतं, वाळूचाच ढीग होता आणि झाडं होते बघा. इथं जागा केलाय त्याच्यामुळे इथं थांबता येते आता. आणि सावलीला सुद्धा म्हणजे स्वयंपाक करायला सुद्धा तिथं बनवता येईल. चिकन बनवायचंय, चिकन बिर्याणी बनवायची, पण थोडीच बनवायची, दोन माणसांची, तीन माणसांची. एक अनुष्का आहे.
रोज तर मासे खाऊन खाऊन कंटाळा आलाय, मग आज चिकन आणलंय.
तर रोजच मग मासे बनवतोय नदीवरती आल्याच्या नंतर, त्याच्यामुळे आज चला चिकन आणलंय संग. आणि चिकन ते पण चिकन बिर्याणी बनवायची ना.
हा, बिर्याणी बनवू आज.
हा, तर बघू तुम्हाला बघायला भेटणारच आहे. मी इथं जाळे लावून बघणार आहे. आणि पिंकी थांबन, इथं मोठं झाड आहे उमराचं, तिथं थांबतीन सावलीला त्या. आणि बघा ऊन सुद्धा किती झाले आता, तूप सुद्धा फुगून झाले आता. आणि आता इथं जास्त जरा ऊन लागायला लागले, तर इथं मस्त मोठं झाड आहे उमराचं, तिथं थांबायला लागणार आहे आता. तिथं घेतोय सायमन आणि मग इथंच उतरता येईन. आणि तिथं पिंकी बिर्याणी सुद्धा बनवन, नाही का पिंकी?
हा.
तर बघू शकताय जागा सुद्धा इथं साफ करून घेतलाय, चिकन सुद्धा आणलंय बघा. आजच्याला काय मग हे मासे काढायचे नाही लवकर, मग जरी भेटले ना तरी माशाचं काय बनवायचंच नाही आपल्याला कालवण. तर आज चिकन बिर्याणीच बनवायची आणि बघायला भेटणच तुम्हाला.
पाणी सांगितलंय आणायला त्यांना बघा.
आणि ते लाकड्यावरून गेले.
पाणी आणायला थोडं अवघडच होतं पिंकीला. तर आता उतरायचं पाणी जाळे लावायला आणि पिंकीला काही जमलं नसतं. तर इथं उतरायला सुद्धा माझी जागा नाही पाण्यात. बघा इथं आखी झाडं पडलेली आहेत आणि आता ह्या उंबराच्या मुळ्या आहेत ना त्याच्यावरनच उतरते मी. तर भेटू थोड्या वेळाने दुपारच्याच. तू बनव आता बिर्याणी.
चिकन आणलंय बघा, अर्धा किलो आहे, ते आता धुवून घेते मी. बिर्याणी बनवायला सगळं सामान आणलंय बघा. तांदूळ आणल्यात आणि तो कांदा आहे, टोमॅटो, लसूण, मिरच्या, खडा मसाला आणि यात घरचे मसाले आणल्यात सगळे मिक्स करून, हळद बिळद ते. बिर्याणी मसाला पण आणलाय. घरून मसाले आणल्यात ते पण टाकून घेणार आहे त्याच्यात. हे बघा आता मसाले बिसाले सगळे मसाले टाकलेत त्याच्यामध्ये आणि सगळं लावून घेतलंय चिकनला. ते आता थोडे टाइम ठेवणार आहे. टोमॅटो, कांदा आणि मिरच्या असं झालंय कापून आणि आलं पण घेतलंय आणि इथं लसूण घेतलेत. तर चूल पेटवायची राहिली फक्त.
तर दहा एक मिनटं झाल्यात की मसाले लावून ठेवले होते पिंकीने. तर आता चूल सुद्धा पेटून झाली. बघू आता पिंकी बनवते कशी काय बनवते तुम्हाला बघायला भेटनच. बघा मस्तपैकी जाळ सुद्धा झाले. तेजपत्ता ना
हा तेजपत्ता,
आता काय मिरची का
मिरच्या मिरची आणि अद्रक आहे ते पण टाकणार आहे आता. लसूण शिजला आहे, आता कांदा पण टाकून घेते लगेच.
बघा सगळे कांदा वगैरे सगळे टाकून घेतल्यात आता. आणि आपली बिर्याणी आहे ना मिक्स असते ना ह्याच्यातच सगळं जे काय चिकन वगैरे ना ते सगळं असतं मिक्स त्याच्यामध्येच.
मिक्स असते ना, हा ते सगळं
घे टाकून.
हम्म.
अनुष्का काय काय बनवायचंय? चिकन बिर्याणी ना? आणि सुक्क खाशील का? सुक्क बनवायचं का? <laughs> तर हे कंचे कंचे मसाले सांग बरं, मिक्स केलेत ना?
ते हा सगळे मिक्स केल्यात.
कंचे कंचे होते ते?
कांदा मसाला, मिरची पावडर, घरकुल मसाला, हळद.
हा टाक बरं. आणि ते दोन वेगळे आणलेत का?
हा हे चिकन मसाला आहे आणि बिर्याणी मसाला.
हा हा, तिखट नको करू जास्त फक्त. आणि मसाले म्हणायला कमीच घातल्यात. बिर्याणी ना हो, आपल्याला जागा पुरण का त्याच्यामध्ये?
हम्म.
हे चिकन अजून तांदूळ पण येणार आहे त्याच्यामध्ये.
हा पूर्ण पातेलं बारीक पडणार आहे.
कोथिंबीर कापून घेते.
थोडीशी का टाकणार आहे त्याच्यात मी आता.
आता काय थोडं पाणी टाकते का?
हा
बघा इतकं भारी दिसतंय ना चिकन. आणि आता टाकून घेते ना लगेचच.
हा
बघा आता खतरनाकच. बघा सगळं झालंय आता हळूहळू, कारण तर ना आपल्या काही इकडं पकड पण नाही आणि सांडायला नको.
किती भारी दिसतंय ना आता नाही का?
तर आता इकडं पिंकी चिकन बिर्याणी बनवते आणि आता शिजत घातलंय, सगळे मसाले लावल्यात आणि आता चिकन थोडं शिजायला घातलंय. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्याच्यामध्ये तांदूळ सुद्धा बिर्याणीचे टाकून घेईन. आणि एकत्रच असते बिर्याणी जास्त करून आमचे, तर नाही त्याच्यातच मिक्स तसे शिजवतोय आम्ही. आणि आता मी जातोय जाळे काढायला, कारण तर उशीर होतोय. आणि जाळे काढून आणल्याच्या नंतर मग तोपर्यंत बनवून बिर्याणी आणि मग जेवता सुद्धा येईन. मासे काय आणायचे नाही कालवणाला आजच्याला, फक्त जितके भेटतील तितके मार्केटला घेऊन जायचे. आणि जर कमी घावले ना तर मग जाळी इथंच लावायच्यात, कारण तर उद्या सुद्धा मग मासे भेटतील. मग जर रात पाळीला असे जाळे लावले ना तर मासे भेटतील. तर आता इथून पुढं पिंकीच दाखवन तुम्हाला.
सुक्क झालंय आता बघा किती भारी दिसतंय.
त्यातलं थोडंसं काढून घेते मी, मग परत दाखवते तुम्हाला. सुकं काढून घेतलंय थोडंसं आणि आता बिर्याणी बनवायसाठी ठेवलंय थोडंसं ह्याच्यात. हे बघा, हे पण थोडं शिजून घेते आणि मग तांदूळ टाकते त्याच्यात. तांदूळ पण घेतल्यात टाकून. हे बघा, शिजून झालं का मग दाखवते तुम्हाला.
जास्त नाही सापडले मासे.
थोडेच आहे.
मी पाण्यातनं जातो तिकडं, गाडी आहे ना तिथं जवळच आहे, तिथं ठेवून येतोय, येतो परत इथं.
बिर्याणी झाली आहे बघा, तर चांगली शिजली. आता ये चालल्यात जाळी ठेवायला तिकडं, मग आल्यानंतर खाता येईल.
तर जाळे सुद्धा काढून झाल्यात, आता निघालोय बाहेर. आणि आता बिर्याणी झाले ना पिंके, तर सगळं झालंय आता, उरकलंय, आता जेवायलाच बसायचंय.
हा झाली.
तर बरीचशी मेहनत केली जाळ्या लावायला, तिकडं जाऊन लावलेले खाली, पण तिकडं काही मासे नाही सापडले, तर थोडे सापडले उगाच.
हॅलो या
तर आता बघू, तेच घेऊन जायला लागणार आहे मार्केटला. रोयदास सुद्धा गेलाय माशाला, आणि त्याला एखाद्या वेळेस भेटले असेल त्याला फोन करायला लागेल. त्याला जरी थोडे भेटले ना, हे थोडे आणि ते थोडे मग जमन. तर आता पहिलं जेवून घेऊ आपण, मजा येणार आहे आता जेवायला. कारण तर बिर्याणी बनवले पहिल्यांदाच. मग अशा जर जाळी लावायला येतोय ना, असं कधीच केलं नाही, तर पहिल्यांदाच तसं केलंय. जाळी लावायला आलोय आणि संग चिकन सुद्धा घेऊन आलतो. प्रत्येक वेळेस माशाचं कालवण बनवतोय, आजच्याला डायरेक्टच बिर्याणी आहे, तर मजा येणार आजच्याला. तर बघू शकताय इकडं बिर्याणी जबरदस्त कलर सुद्धा दिसतोय बघा, खतरनाकच बघा. आणि तिकडे हे दाखव बरं, तिकडं सुक्क आणि इकडं कोशिंबीर सुद्धा बनवून घेतली बघा नदीलाच. अनुष्का मस्त ना. तर बघा पहिलंच
पहिलं तुम्हाला देते.
अनुष्काला दे पहिलं, तिला पण वाढ लगेच. बघा कसं काय आता ताट येतंय बनवून दाखवतोच तुम्हाला, दिसतंय सुद्धा बघा. बस बस <laughs> बघा एक नंबर.
इकडं चिकन सुक्क, इकडं बिर्याणी आणि इकडं कोशिंबीर सुद्धा. आता बसतोय जेवायला. अनुष्काला लेग पीस आणलेला एक, बघा मस्त पैकी.
लॉलीपॉप
खाशीन का, खपवशील का?
हे देऊ का तुला?
बघा सुक्क चिकन सुद्धा. तर असं कधीच नाही बनवलं नदीवरती जाळे टाकायला येतोय ना, तसं कधीच नाही. माशाचंच कालवण बनवतोय आणि तेच पकडतोय ना आपण. आणि चिकन आजच्याला आणलंय, चिकन आणून बिर्याणी सुद्धा बनवली, कोशिंबीर, चिकन सुक्क. तर आजच्याला मजा जाणार आहे जेवायला. तू सुद्धा घेतलंय ना वाढून?
हा, मी पण घेते आता लगेच.
जायचंय ना अजून आपल्याला मार्केटला सुद्धा जायचंय.
हा, थोडे मासे आहे ते घेऊन जायला.
हा, थोडे मासे आहेत आणि रॉयदस सुद्धा गेलाय, मग त्याला सुद्धा मासे भेटतील एखाद्या वेळेस ते. आणि हे आपले मासे, आपल्याला जास्त तर काही मासे नाही सापडले ना.
हा.
बघा पिंकीने सुद्धा तिकडे घेतलंय आणि अजून सुद्धा निम्मी बिर्याणी आहे आता. बघा इतकी घेतली, अजून सुद्धा निम्मी आहे.
मस्त झालंय.
अनुष्का छान ना? तर मागाशी ना इकडं पूर्ण सावली होते, आता सावली बघा या साईडला गेली, पाण्यात गेले डायरेक्ट. इकडं होते, आता उशीर झाले ना. चला आता मी जेवायला बसलोय, आता मी सुद्धा जेवण बघतोय. बघा ताट कसं आलंय आपलं वाढून सुद्धा. आता मी ट्राय करतोय, वास तर एक नंबर येतोय.
लिंबू द्या बाळा तुला. बरोबर.
तर जेवतोय सुद्धा आणि मस्त लागतंय, एक नंबर डायरेक्टच. आता जेवण सुद्धा झालं, इतकं भारी होतं ना चिकन बिर्याणी बनवलेलं पिंकीने. आणि आता पाणी सुद्धा आणलंय मग ते दोन तीन भांडी आहेत ते धुवून सुद्धा होतील ना त्याच्यामध्ये. तर आता डायरेक्ट आहे ना मार्केटला जायचंय आणि लोकेशन बघू शकताय माझ्या मागं किती भारी दिसतंय पलीकडची साईड, आणि त्या सुद्धा साईडला मस्त जागा आहे थांबायला, पण त्या साईडला रस्ता नाही दिसत. बघू आपण एखाद्या वेळेस उद्याच्या दिवशी तिकडून येऊ, नाही तर बघू या साईडने येऊ. उद्या सुद्धा यायचंय आपल्याला इथंच. जाळे सुद्धा मग लावल्यात बाकीचे रातपाळीला, मग त्याला तर मासे भेटते ना, तेवढी तर गॅरंटी आहेच. तर कारण तर आज शनिवार आहे आणि आज तर कमी सापडल्यात मासे, त्याच्यामुळं आज तर दिवसा आलं. तर उद्या आहे ना, उद्या रातपाळीचे जाळे काढायच्यात, म्हणजे मासे सुद्धा भेटतील. आणि रविवार आहे उद्याच्या दिवस म्हणल्यावर मासे सुद्धा आपल्याला लागणार आहे उद्या. तर आज जास्त काही मासे नाही सापडले, थोडे सापडले. दाखव बरं, बघा इतके सापडले. चिलपी चिलपी ना जास्त, एक एक खावले फक्त, दोन एक किलो असते ना फक्त, जास्त काय मासे नाही सापडले आज, तरी सुद्धा तेच मासे घेऊन जाणार आहे मार्केटला.
हा, चिलापी आणि एक हा दोन किलो.
आणि मग रोयदास सुद्धा गेले मासे पकडायला, तर त्याला सुद्धा भेटतील आणि ते आणि हे असे होतील कसे तरी, त्याला किती भेटतात ते बघतोय आधी. आणि हे मासे मग विकायला तर होतीनच. तर जबरदस्त मजा झाली, डायरेक्टच बिर्याणी बनवलेली. आणि उद्या सुद्धा मग इथंच येणार आहे, रातपाळीला सुद्धा जाळी लावल्यात, तर तेच काढण्यासाठी येणार आहे उद्या. आणि उद्या तर काय बिर्याणी नसणार आहे <laughs> उद्या मा हा उद्या मासेच असणार आहे.
उद्या मासे करू आपण.
बघू कंच्या तरी आपण मस्तच जे मासे असतील ना, जे आपल्याला चांगले भेटते ना मासे, त्याचेच बनवू रेसिपी नाही का, जे चांगले मासे आपल्याला सापडतील त्याचेच.
त्याचे हा त्याचेच करू.
तर आता निघालोय मार्केटला, तर भेटू आता उद्याच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.